शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी, ही योजना मांडली होती. आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशाची वीज देतो, बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो, ते कमी होऊन जातील, म्हणजे ऑटोमॅटिक रेट कमी होतील. याला अजून विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा जनतेच्या विकासाच्या कामासंबंधी आहे. हा कोणताही राजकीय यात्रा नाही, हा काही भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीची प्रचार रथ नाही आहे. हा साडेनऊ वर्षातल्या मोदीजींच्या कार्यकाळाच्या योजना कशा कशा आहे आणि कुठे कुठे त्या योजनेचा लाभ कसा मिळू शकतो याचा तो संकल्प यात्रेचा तो रथ आहे. आता हा शासकीय कार्यक्रम आहे. या शासकीय कार्यक्रमामध्ये त्या रथाला अडवणे, त्या रथासमोर प्रदर्शन करणे म्हणजे आपला विरोध प्रदर्शित करण्याकरता जनतेचं नुकसान कशाला करताय. आणि त्यामुळे शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळं काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले असतील, पण गुन्हे दाखल करणे काही माझं म्हणणं योग्य नाही आहे. त्या लोकांना समजून सांगू आम्ही, ज्या लोक रथ थांबवत आहेत त्यांना कन्फ्युजन झालं असेल की ह्या काही प्रचार यात्रा वगैरे आहे, ही प्रचार यात्रा नाही आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या नऊ वर्षाच्या योजना, साडेनऊ वर्षाच्या योजनेचा हा रथ आहे. पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला तंबूमध्ये आहे. किती वर्षापासून? पाचशे सत्तावीस वर्षापासून. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं तुम्हाला, आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं, आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं. आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूतनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे. आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे, तर काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलंय, पण पाचशे सत्तावीस वर्ष रामलल्ला तंबूमध्ये होते. त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहीत आहे. जनता जेव्हा मतदान करते ना, तेव्हा जनता हृदयातून मतदान करते, आत्मा हृदय ठेवून बटन दाबतं. आणि त्यामुळे जनता ही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचा आम्हाला सार्थकी. सी वोटर म्हणजे पंधराशे लोक, एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार, तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत, आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा पं दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल. तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे ठरू शकतात? सी वोटर पंधराशे लोक कसे ठरू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाही आहे कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळ्याची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीस पर्यंत मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत. शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. साडेसहा कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही काही उपकार करत नाही आहे. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोशावर.